महसूल कर्मचारी एकजुटीचा, महसूल कर्मचारी एकजुटीचा, तीन तीन जिंदाबाद जिंदाबाद. कर्मचारी संघटनेचा, NANDED महसूल कर्मचारी संघटनेचा, कोतवाल संघटनेचा, शिपाई कर्मचारी संघटनेचा, नायब तहसीलदार तहसीलदार संघटनेचा. अरे बात तो तुमको, बात तो तुमको, न्याय तो तुमको नहीं देंगे तो हम सब हम सब हम सब लोग जिंदाबाद, लोग जिंदाबाद. कामगार कर्मचारी एकजुटीचा, कामगार इन्कलाब, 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 इन्कलाब. आणि या शासनाला करायचं काय? हम सब, हम सब, हम सब, हम सब, इन्कलाब, इन्कलाब.
त्यांच्या स्तरावरचा विषय आहे, परंतु आमच्या स्तरावरचा विषय असा आहे, आम्ही सरकारला अचानक वे अचानक वेठीला आम्ही धरत नाही. सरकारला कोणत्याही आडमूठ भूमिका आम्ही घेत नाही. लोका लोकांच्या विरोधात आम्ही नाही. जनतेच्या सेवा करण्यासाठी आम्ही तत्परतेनं तयार आहोत. पण सरकार ही कटुता का निर्माण करून घेतो आणि सरकार का भूमिका निर्माण भूमिका घेत नाही हे सरकारला माहिती आहे. सरकार तुम्ही विचारा ना, तुम्ही शेवटी लोकशाहीचे चौथा स्तंभ म्हणतात पत्रकारांना, म्हणून आम्हाला नाही भेटावं का नाही भेटावं, नाही द्यावं का नाही द्यावं हे सरकारनं ठरावं. कारण सनदशीर मार्ग आहे, न्याय हक्कासाठी आम्ही लढत आहोत. आमची भूमिका रास्त. गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही एकच विषय मत आणलेला आहोत, आकृती बंद करा. ही आकृती बंद का करा याचं कारण आहे ना, याच्या कारणाचा अभ्यास करा सरकारनं. कारण आमदारांची संख्या वाढली, लोकसंख्या वाढली, त्याप्रमाणे दक्षिण उत्तर तहसील वाढलेत. अनेक दोन हजार सहाचा परिस्थिती आणि आत्ताचीच परिस्थिती लोकसंख्याची तुम्ही जर विचार केले पंच्याहत्तर टक्क्याने संख्या वाढली आणि आमचे पदा व्यपगत होऊन व्यपगत होऊन आता पंचवीस टक्के राहिले. या पंचवीस टक्के लोकांनी या शंभर टक्के लोकांना नाही कसं द्यायचा? लोकांची असं मानसिकता झालेली आहे की तत्परतेने महसूल लोकांनी काम करावा. आज अर्ज आला की आत्ताच आत्ता आम्हाला निपटारा पाहिजे. आमच्या एकेका कर्मचाऱ्याकडे दोन दोन तीन तीन सेक्शन आहेत आणि सरकारचा रोज एक नवीन योजना आहे. ठीक आहे, सरकार नवीन एक योजना घ्यायला, जनतेच्या हितासाठी घ्यायला, ते आम्हाला सुद्धा मान्य आहे आणि एक सेवा करण्यासाठी आम्हाला संधी भेटायली ती आम्हाला सुद्धा स्वागतस्थ आहे. परंतु तसा मनुष्यबळ पाहिजे. तसे आमच्याकडे जोपर्यंत तुम्ही मनुष्यबळ देऊ शकत नाही तोपर्यंत आम्ही आम्ही आज रोजी आदबल झालेलो आहोत. आम्ही कमर टेकलेलो आहोत, हात टेकलेले आहोत की जनतेचं समाधान करू शकत नाही आणि जनतेचं समाधान होत नाही याला कारण जबाबदार सरकार आहे. सरकार पूर्ण आम्हाला मनुष्यबळ देणं अपेक्षित आहे. आमच्या रास्ताविषयी जे काय आहे इतर विभागाचा सोडा, महसूल विभाग या अत्यंत महत्वाचा विभाग, शासनातला अत्यंत महत्वाचा विभाग आहे. कायदा सुव्यवस्था असो, निवडणूक असो, अन्य विषय असो, अहो जन्मापासून मरेपर्यंत प्रत्येक ठिकाणी या महसूलचा संबंध येतो आणि एकशे बहात्तर समितीचा जिल्हाधिकारी अध्यक्ष आहे महसूलचा, म्हणजे आम्ही अध्यक्ष आहोत. त्या ठिकाणी आम्ही अंमलबजावणी करणं आमचं कर्तव्य आहे. मग असं कर्तव्य करत असताना आम्हाला काय उणीवा आहे हे सरकार लक्ष देणं नको आहे का? सरकारचं काम नाही का? सरकारचं काम आहे, आमचं काम नाही. म्हणून संप करणे हे आमचं काम आहे आणि मागणी मान्य करणं सरकारचं काम आहे. म्हणून एवढंच मी हात जोडून विनंती करतो, ज्या सव्वीस आमदारांनी Maharashtra मध्ये आम्हाला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे, चार खासदारांना आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, म्हणजे त्या आमदार महोदयांना, त्या खासदार महोदयांना जवळून महसूल कर्मचारी काय काम करतात त्यांना पूर्ण माहिती असल्यामुळे आमच्याबद्दल त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने अभ्यास केल्यामुळे त्यांनी शिफारस मंत्री महोदयांकडे केल्या, त्यांचा मी आभार व्यक्त करतो. असंच प्रेम आमदार महोदयांचा, खासदार महोदयांचा आमच्या पाठीशी राहावा आणि आमच्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी त्यांनी स्वतःहून पुढाकार घ्यावा अशी आमची धारणा आहे. कारण आमची शक्ती काय, रोडवर बसायची एवढी शक्ती आहे, पण आमदार खासदार संविधानाच्या खुर्चीवर बसलेला आहे, न्याय देण्यासाठी ते तत्परतेने देऊ शकतात, त्यांच्याकडे तेवढा अधिकार आहे. आमच्याकडे काही अधिकार नाही, फक्त रोडवर बसून आम्ही विनंती करू शकता, याच्या पलीकडे आमच्या हातात काही नाही. एवढंच या ठिकाणी मी आवाहन करतो. परंतु सरकारनं याकडे जर दुर्लक्ष केला, योग्य वेळी सरकारला या ठिकाणी आमची ताकद काय ते कळेल.